नमस्कार.
नमस्कार.
आपण आलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये. वैजापूर तालुक्यात अनेक संघटना होऊन गेल्या आणि यांची संघटना आहे, तर यांची संघटना काय काम करते आणि कोणत्या हितावर चालते, शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील तर यांची संघटना काय काम करते आपण बघू शकतो. आपला पहिला परिचय.
नमस्कार. माझा परिचय करून देतो. माझं नाव पंडित भानुदास शिंदे आणि आमच्या संघटनेचं बी नाव सांगतो. आमची संघटना आहे आधार जलदुत समिती. ही नावाने आम्ही एक समिती स्थापन केलेली आहे महाराष्ट्र लेवलला. विशेष करून आमची समिती ही जास्त करून मराठवाड्यामध्ये काम करते. आमच्या समितीचं काम असं आहे, आम्ही राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 2000 स्वयंसेवक या समितीचे निर्माण केले आहे आणि 1000 महिला स्वयंसेवक तयार केले आहे. राज्यामधले जेवढे काही सिंचनाचे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाचं पाणी शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन त्याला व्यवस्थितपणे त्याचं व्यवस्थापन करणे, विशेष करून महाराष्ट्र सरकारने अधिनियम 2005 अधिनियम 2006 नुसार पाणी वाटप संस्था सहभागी सिंचन व्यवस्थापन हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये पाण्याचं व्यवस्थापन देऊन प्रत्येक शेतकऱ्याला समन्यायी पद्धतीने पाणी मिळालं पाहिजे म्हणून आमची संघटना काम करते. जास्त करून आमचं काम आम्ही मराठवाड्यामध्ये प्रायोरिटीवरती हातावरती जे धरलं त्याचं कारण असं आहे, आज राज्यामध्ये 54% सिंचन हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतं, 16% सिंचन फक्त मराठवाड्यामध्ये होतं आणि विदर्भामध्ये 39% होतं. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये सिंचन व्यवस्थापनामध्ये मोठा अनुशेष मराठवाड्याचा आहे, म्हणून आम्ही मराठवाड्यामध्ये यामध्ये प्रायोरिटीवर काम करतो. त्यामध्ये एक नांदूर मधमेश्वर नावाचा प्रकल्प आहे, तो विशेष करून वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये आहे. याच्यासाठी जे नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुक्यामध्ये जे 4 धरणं बांधलेले आहे, बाम, बावली, मुकणी आणि वाकी, त्या ठिकाणी 11 TMC पाणी निर्माण करून 128 किलोमीटरचा लायनिंगचा कालवा तयार करून प्रत्यक्षात 26 मुख्य चाऱ्या, 450 उपचाऱ्या आणि 43,860 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचं प्रस्तावित होतं. आणि प्रत्यक्ष ते पाणी बी 2004 सालापासून सुरू झालं, पण ते पाणी केवळ 20 ते 25% शेतकऱ्यांना मिळत होतं. आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून विशेष करून याच्यावरती जास्त ताकदीने या ठिकाणी काम सुरू केलं. माझ्याबरोबर माझ्या शेजारी जे बसलेले एक सामान्य कुटुंबातील सुरेश शिरसाट नावाचे, ते या प्रकल्पावर संपर्क प्रमुख म्हणून या संघटनेचं काम करतात. माझ्या शेजारी ज्येष्ठ नागरिक या संघटनेचे फाउंडर मेंबर आहे असे लक्ष्मण जगताप, अनेक कार्यकर्ते. विशेष करून आमच्या संघटनेमध्ये महिलांचं मोठं संघटन आहे, त्या संघटनेच्या सुद्धा बरेच पदाधिकारी आहेत आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हे आलेल्या पाण्याचं व्यवस्थापन पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला समन्यायी पद्धतीने शेवटच्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे.
हा झाला आमचा सिंचनावरचा हा चालू असलेलं काम. दुसरं, समन्यायी पद्धतीने जो महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे त्याच्यानुसार जे अनुशेष आहे मराठवाड्याचा 16% सिंचनाचा, हा किमान बरोबरीत येण्यासाठी आम्ही मराठवाडा लेवलला सुद्धा आमच्या संघटनेचं काम चालू आहे. तो संपूर्ण शेतकऱ्यांचा तो अधिकार आहे. आता वैजापूरमध्ये लक्षात घ्या, वैजापूर मधले 102 गावं आहेत वैजापूर गंगापूर, उर्वरित सुद्धा भाग सिंचनापासून वंचित आहे. याही पुढच्या काळामध्ये तोही भाग 100% सिंचनाखाली आला पाहिजे. नुसता वैजापूरचा नव्हे किंवा गंगापूरचा नव्हे, 100% मराठवाड्यातील प्रत्येक शेतकऱ्याला समन्यायी पद्धतीने सिंचनाचं पाणी मिळालं पाहिजे, याकरता आमच्या संघटनेचं काम चालू आहे. हे आमचं मुख्य काम आहे. दुसरं काम आमचं असं आहे, जो क्षेत्र सिंचनाखाली आणल्यानंतर त्या ठिकाणी जे उत्पादन तयार होणार तो उत्पादनाचं प्रोसेसिंग करून त्याचं मार्केटिंग करण्यापर्यंत आम्हाला काम करायचं आहे. हे काम आम्ही विशेष करून महिला जलदूतांच्या माध्यमातून करणार. महिला जलदूतांच्या माध्यमातून करण्याचं कारण आहे की आज आम्ही बघतो संपूर्ण राज्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महिला शेतीचं काम करतात आणि ते शेतीला आजची परिस्थिती बघितली तर शेतीमालाला भाव मिळत नाही. म्हणून शेतीमालाला जर भाव मिळवायचे असेल, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती उंचवायची असेल तर यापुढं शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालाचा प्रोसेसिंग करून मार्केटपर्यंत नेणं गरजेचं आहे. याला आम्ही एक नवीन संकल्पना आणली, म्हणजे ग्राहक टू शेतकरी. म्हणजे शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी माल पिकवला तो डायरेक्टली ग्राहकापर्यंत पोहोचवायचा आहे. आमच्या संघटनेचा तिसरा टप्पा असा आहे, एकदा ग्राउंड लेवलला महिला जलदूतांचं एक संघटन उभं करायचं, त्या ठिकाणी लघु उद्योग छोटे छोटे प्रोसेसिंग युनिट उभे करायचे, त्या कच्च्या मालाचा पक्का माल करायचा, तो पॅकिंग करायचा आणि तो मार्केटमध्ये न्यायचा. याकरता आता आम्ही ग्राउंड लेवलला आमचं काम चालू, पण पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही विशेष करून राज्यामध्ये जेवढे जेवढे मोठे शहर आहे त्या ठिकाणच्या जे आपले शेतकरी मुलं त्या ठिकाणी नोकरी निमित्त गेलेले त्यांच्या कुटुंबातील महिलांना सुद्धा त्या ठिकाणी घरी रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आधार जलदूत समितीचं संघटन पूर्ण राज्यामध्ये उभं करणार आहे. म्हणजे इथून माल तयार झाला गावामध्ये, तो गावातून ट्रान्सपोर्टिंग होऊन शहरामध्ये जाईल. शहरामध्ये आपलेच मुलं जे नोकरी निमित्त किंवा उद्योगानिमित्त गेलेले त्यांच्या घरातील ज्या बेरोजगार महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी रोजगार आहे, त्या माध्यमातून तो त्या ठिकाणी मार्केटच्या प्रत्यक्ष ग्राहकाच्या घरापर्यंत तो माल पोहोचवला. या पद्धतीने काम करण्यासाठी या संघटनेची स्थापना आम्ही केलेली आहे. या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष बी आहे, आज अध्यक्ष बी आहे, हे संपर्क प्रमुख आहे. आमचे मंदाताई नावले नावाच्या महिला जलदूतांच्या प्रमुख आहेत. आमच्या अनिताताई चोबे आमच्या युवाच्या उपप्रमुख आहेत. आमच्या मनीषाताई या महिलांच्या संघटन प्रमुख आहेत. त्याच्यानंतर आमच्या कांगुनेताई या महिला समितीच्या उपाध्यक्ष आहेत. आमच्या बिजलाताई गुडदे त्या समितीच्या संघटक आपल्या संघटक म्हणून काम करता. मोठ्या प्रमाणात आमचं संघटना आहे. या त्याचबरोबर आम्ही एक आधार जलदूत नावाचं एक फाउंडेशन बी आता उभं केलं. त्या फाउंडेशनचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. विश्वनाथजी दहे, माजी उपजिल्हा अधिकारी, त्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सोन्या बापू सिरसाट त्या संस्थेचे सचिव आहेत. त्याच्यानंतर जलसंपदा विभागामध्ये ज्यांनी अधीक्षक अभियंता म्हणून काम केलं असे जयसिंगजी हिरे सचिव आहेत. त्याच्यानंतर कुंकुलनाथ नावाचे एक उद्योगपती, ते आमच्या समितीचे एक सदस्य आहेत. तन्मय कांबळे हे कोषाध्यक्ष म्हणून काम करतो. मंदाताई नावले आणि अनेक वेगवेगळे जे आमच्या सगळ्या संघटनेचे पदाधिकारी म्हणून आम्ही काम करतो. आणि आमचं उद्दिष्ट एकच आहे, ही संघटना अनेक राज्यामध्ये संघटना उभ्या राहिल्या आणि आमच्या संघटनेमधला फरक एवढाच आहे, आम्ही कुठल्याही प्रकारे शासन व्यवस्थेवरती कुठं विसंबून न राहता शेतकऱ्यांना 100% सिंचनाखाली आणायचं आणि तो सिंचनातून झालेला जो उत्पादन आहे त्याचं प्रोसेसिंग करून तो पूर्ण माल प्रत्यक्ष ग्राहकापर्यंत पोहोचवला तर आम्हाला निश्चित माहिती आहे की भविष्यामध्ये या पद्धतीने जर महाराष्ट्रभर काम उभं राहिलं तर शेतकरी बी सक्षम होईल आणि जो ग्राहकाला जो भेसळ विकतो, भाजीपाला असेल, दूध असेल, जो काही गोष्टी लागतात शेतकऱ्याकडून जाणाऱ्या, त्या कुठल्याही होणार नाही. आज आपल्याकडे फॅमिली डॉक्टरची संकल्पना आहे आणि आमच्या संघटनेची संकल्पना हीच आहे, ज्याप्रमाणे आपल्याला फॅमिली डॉक्टर आहे त्याप्रमाणे ग्राहकांनी सुद्धा आपला फॅमिली फार्मर म्हणून आपण त्या शेतकऱ्याची निवड त्यांना करता येईल त्या पद्धतीची त्या त्या विभागामध्ये. आज आम्ही मराठवाड्यात जरी काम करतो, सगळ्या विभागामध्ये आम्ही समितीचं काम लांबून त्या विभागामध्ये फॅमिली फार्मर आम्ही त्या ठिकाणी ग्राहकाला उपलब्ध करून देणार आहे. याच्यातून राज्याच्या GDP मध्ये वाढ होईल आणि शेतकऱ्यांना जो हमी भावाचा जो प्रश्न सातत्याने येतो, शेतकऱ्यांची जी लूट होती ती बी थांबल. हे खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी संघटनेचं समितीचं उद्दिष्ट आहे.
नाही, आपल्या संघटनेचं मी काम ऐकून आहे बा का आता आपल्या सोबत दुसरे भाऊ आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया बा का, आपला परिचय.
मी आधार शेतकरी जलदूत समितीचा संपर्क प्रमुख सोन्याबापू शिरसाट. आमच्या समितीचं महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे, जो शेतकरी वंचित आहे पाण्यापासून, पीएमचा शेतकरी आणि त्याच्यापर्यंत पाणी पोहोचत नाही, तर आम्ही ते पाणी पोहोचवण्याचं काम आमचं हे सातत्यानं चालू असतं आणि हाच लढा आम्ही इथून पुढच्याही काळात चालू ठेवणार आहोत.
तुमची संघटना बा जे उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई पडते, तर या संदर्भात तुम्ही संघटना काय करते?
उन्हाळ्यामध्ये वारंवार नांदूर मध्यमेश्वरच्या प्रकल्पावर पाणी देण्यास टाळाटाळच होती. आवर्तनाला पाणी देण्यासाठी टाळाटाळ होत असताना मग आम्ही आमच्या समितीच्या माध्यमातून आंदोलन असन, हंडा मोर्चा असन, जलसमाधीसारखं मोठं आंदोलन असन, अशा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला कसं आवर्तन मिळेल, जास्त प्रमाणात कसं मिळेल आणि उन्हाळ्यामध्ये त्याचे पिकं आणि पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा कसा प्रश्न सुटेल याच्यावर आमचा जास्त भर असतो.
मी K,B मराठी न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके सह राजू आंबेकर, वैजापूर.